अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कसं कसं ना कष्ट करून आपलं दोन मुली, मुलगा, बायकोंना पालन पोषण करायचं.
मोहोळ तालुक्यात सध्या शिवसेनेचे राजू खरे यांचे गावभेट दौरे विविध गावातून भेटीदरम्यान अडचणी जाणून घेत असताना प्रसंगी स्वखर्चातून राजू खरे हे करीत असलेले रस्ते, पाणीपुरवठा आदी कामे यांची मोठी चर्चा होताना दिसून येते. राजू खरे यांच्याकडे या मतदारसंघातील शिवसेनेचे संभाव्य उमेदवार म्हणून पाहिलं जातं. गावभेट दौरे करीत असतानाच राजू खरे हे विविध संकटग्रस्त कुटुंबांना आधार देताना दिसून आले आहेत. मोहोळ तालुक्यातील तांबोळे या गावातील नितीन गायकवाड या युवकाचा अपघात झाला होता. त्याच्या एका पायाचं ऑपरेशन झालं. मुळातच 18 विश्व दारिद्र्य, घरात आईला बोलता येत नाही तर वडिलांचं काही वर्षांपूर्वी छत्र हरवलं. अशा कुटुंबाला आधार देणे हे नैतिक जबाबदारी समजून राजू खरे स्वतःहून रोख 50,000 रुपयांची मदत या गायकवाड कुटुंबाची भेट घेत करताना दिसले. एक प्रकारचे त्या कुटुंबाला धीर देण्याचा देखील प्रयत्न त्यांनी केला असता या कुटुंबियांनी देखील राजू खरे यांचे आभार मानले.
लक्ष्मण गायकवाड, राहणार तांबोळे. मी शेती करतो. 1 एकर शेती आहे मला. माझे वडील वर्ष झाले वारलेत. आई दिव्यांग आहे. मी कामासाठी शिंगोलीला जात होतो. पाठीमागून कारने उडवले व मला सोलापूरला दवाखान्यात ॲडमिट केले. ही माहिती राजू खरे भाऊ यांना कळली. त्यांनी तात्काळ येऊन माझी भेट घेऊन मला 50,000 रुपये दवाखान्यासाठी दिले.
आम्हाला समजलं बाबा असं असं झालं आहे. म्हणल्यावर आम्ही खरे साहेबाला बातमी दिली की बाबा आमचा गरीब एक आमच्या गावचा म्हणजे हीच आहे म्हणून आमचा एक पाहुण्यापैकीच नातलग, त्याचा घरची परिस्थिती बिकट आहे, त्याचा ॲक्सिडेंटच झाला आहे, मग त्याला थोडंसं काय होईल का, मदत होईल का? थोडी म्हणण्यापेक्षा म्हणले खरे साहेब एकच बोलले की काय दवाखान्याचं होईल ते आम्ही करू म्हणले. असं आतापर्यंत तर कोण बोललं नाही. असं खरे साहेबाची म्हणजे जास्त आमची चर्चा ना, म्हणजे ओळख नाही किंवा काय नाही, पण साहेबांना समजल्या समजल्या साहेबांना लगे होकार दिला आणि काय असेल ते तुमचा खर्च होऊ द्या, आम्ही त्याला खर्च द्यायला तयार आहे सांगितले. आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही ऐकून होतो की खरे साहेबाची मदत वा गेले तिथे जाऊन भेट देऊन काय असेल ते तिथं फुल ना फुलाची पाकळी देऊनच आली. मग ह्याच्यातच घरचे वडील वारले, आईला बोलता येत नाही, लहान दोन लेकरं आहे, ती करता पुरुष हीच आहे, कामाला गेल्याशिवाय चालत नाही. ह्याचं कसं व्हायचं म्हणून आम्ही आपलं साहेबाशी भेटलो. साहेबांनी डायरेक्ट हो म्हणून निर्णय दिला आणि ती मदत देऊन टाकली.
संतोष फाटे हे माझे भाचे नितीन गायकवाड यांनी मोलमजुरी करून जीवन जगत असताना एका गावात कामासाठी चालले होते शिंगोली येथे गाडीवर. पाठीमागून कारनं त्यांना ठोस दिल्यामुळे त्यांचा अपघात झाला. अपघातानंतर त्यांना सोलापूर येथील रुग्णालयात दाखल केल्यानंतर तिथली परिस्थिती पूर्ण म्हणजे पैसे तर नव्हतेच स्वतःजवळ, असेच ॲडजस्ट करून मी 10,000 20,000 असे गोळा करून यांच्या दवाखान्याचा खर्च करून 10 दिवसानंतर मी घरी आणले. घरी आणल्यानंतर राजूभाऊ खरे यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी तत्काळ आम्हाला येतो भरल्यानंतर आज ते आलेले आहेत आमच्या घरी आणि त्यांनी आम्हाला 50,000 रुपयाची दवाखान्यासाठी मदत, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचा शतशः ऋणी आहे. त्याला ह्या ठिकाणी गोठ्यापाशी एक रॉड टाकलेला आहे. इथं वर पिंढऱ्याला एक रॉड आहे, इथं हाताला एक आहे, इथं कोपरात एक टाकलेला आहे. आता सध्याला ही कमीत कमी 1-2 वर्षे तरी काय करू शकणार नाही, म्हणजे सध्याला घरातला करता माणूस असून सध्याला तो आता घरी निवांत बसून आहे. ही माझी त्यांची ही बहीण आहे माझी, ही त्याची आई आहे. आता ही सध्याला जो रोज मजुरी करून आता सध्याला उदरनिर्वाह करत आहे. आता हे जे वडील 1-2 वर्ष 1.5-2 वर्षापूर्वी वारलेले आहेत, ते बी असे मुकेच होते, त्यांनाही बोलता येत नव्हतं. ही बहीण आहे माझी, ही बी मुकेच आहे, हिलाही बोलता येत नाही. पण असे न बोलतासुद्धा त्यांनी आत्तापर्यंत बरोबर कष्टानं कार्य केलेलं आहे.